SN 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राजकुमार बडोले फाउंडेशनद्वारे जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जवाहर नवोदय विद्यालयातील निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने दिनांक 19 मे दुपारी 1 वाजेदरम्यान राजकुमार बडोले यांच्या कार्यालयात संपन्न झाले. जवाहर नवोदय विद्यालयात निवड झालेल्या जिल्ह्यातील एकूण 80 जागापैकी 26 विद्यार्थी हे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील सडक अर्जुनी व अर्जुनी मोरगाव या तालुक्यातील आहेत. या विद्यार्थ्यांचे शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की या विद्यार्थ्यांनी ध्येय ठेवून, शिस्त लावून स्वतःला घडवलं पाहिजे आणि उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. यासाठी पालकांनी त्यांचे गुण ओळखून योग्य संस्कार करण्याची गरज आहे व शिक्षकांनी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जे 80 मुलं सिलेक्ट केले जातात दरवर्षी, तर त्यापैकी एकूण 36 मुलं हे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून निवड त्यांची झालेली आहे. पण त्यानिमित्त या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याच्या दृष्टीनं राजकुमार बडोले फाउंडेशन यांच्यातर्फे आज या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांच्या पालकांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांचा सत्काराचा कार्यक्रम राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
राजकुमारजी बडोले फाउंडेशन तर्फे नवेगाव येथे नवोदय विद्यालयामध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांची निवड झाली, त्या सर्व विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार सोहळा राजकुमार बडोले फाउंडेशन तर्फे आयोजित करण्यात आला. त्याबद्दल मी माझ्या गुरुजनांतर्फे, पालकांतर्फे आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे या फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी राजकुमार बडोले फाउंडेशनच्या तर्फे 2024च्या बॅचेसमध्ये जे विद्यार्थी पात्र झालेत, सर्वप्रथमतः मी माजी सामाजिक मंत्री सन्माननीय राजकुमारजी बडोले यांचे फार फार आभारी आहे की ज्यांनी अशा कार्यक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांच्या प्रेरणा कितीतरी पटीने वाढविले.
जवळपास 4 वर्ष झाले स्कॉलरशिपमध्ये सुद्धा आमच्या शाळेतील विद्यार्थी हे प्रावीण्य प्राप्त करत आहेत आणि यामागे जर विचार केला तर विद्यार्थ्यांची मेहनत, पालकांची मेहनत आणि सर्व आमचे शिक्षकवृंद जे असतात किंवा आमचे किशोर भाऊ वगैरे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सततच्या सातत्यपूर्ण जो आपण मेहनत घेतो, त्या मेहनतीचे फलित आपल्याला नेहमी भेटत असते. आमची जिल्हा परिषद शाळा ही कुठेही मागे नाही आहे.
मुलगा शौर्य सुभाष मेश्राम, जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा चिखली इथं शिकत, पाच वर्गात शिकत आहे पहिलीपासून. आणि आमच्या शाळेमध्ये आदरणीय राऊत सर ह्या वर्षापासून त्यांनी नवोदयाचे क्लासेस सुरुवात केलेले आहेत आणि त्याच्यामुळे एक आपली शाळा एक कमजोर होती आणि ते आज चांगल्या मार्गाला लागलेली आहे.
माझे वर्ग शिक्षक श्री कडुकर सर आहेत आणि ते आम्हाला खूप प्रोत्साहन दिला, त्यांनी आम्हाला खूप शिकवला आणि श्री बडोले सर यांच्या फाउंडेशन यांनी आम्हाला सत्कार केला. मला नवोदय परीक्षा याच्यासाठी मार्गदर्शक देणारे सरांचं नाव आहे विनोद धकाते सर. आज आमचा ह्या ठिकाणी म्हणजे श्री राजकुमार बडोले यांच्या फाउंडेशनमध्ये आमचा सत्कार झाला. आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद. माझा नवोदयमध्ये नंबर लागला आणि राजकुमार बडोले फाउंडेशन इथे माझा सत्कार झाला. माझा नवोदयमध्ये निवड झालेलं आहे. श्री राजकुमार बडोले यांच्या फाउंडेशनच्या वतीने आज सत्कार करण्यात आला आहे.